महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख राज ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, विद्यमान देवगड तालुका अध्यक्ष संतोष मयेकर यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्त त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात जाणून घेऊयात. मनसेचे निष्ठावंत कार्यकर्ते, जनतेसाठी अविरत कार्य करणारं नेतृत्व आणि समाजाच्या प्रगतीसाठी सतत झटणारं व्यक्तिमत्व म्हणजेच संतोष मयेकर. देवगड तालुक्यातील दाभोळे गावचे सुपुत्र संतोष मयेकर यांनी अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी मनसेच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. देवगड तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडत असताना विविध प्रश्न शासन दरबारी मांडून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. ग्रामीण कोटा फायनान्स यांच्या बेकायदेशीर पद्धतीने वसुलीपासून 400 बचत गटाच्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिलांचा देवगड पोलीस स्टेशनवर मोर्चा नेला. ई स्टोर इंडिया कंपनीकडून फसवणूक झालेल्या लोकांना न्याय मिळवून दिला. तालुक्यातील अवैध धंदे बंद होण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. देवगड नगरपंचायत सफाई कामगारांचे थकीत पगार मिळवून दिले. ग्रामीण कुटा फायनान्स ऑफिसवर महिलांना घेऊन धडक देत महिलांना न्याय मिळवून दिला. कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता समाजकार्य चालू ठेवले. पक्ष संघटना वाढविण्यासाठी तालुक्यातील प्रत्येक गाव पिंजून काढत संघटना वाढीसाठी विशेष प्रयत्न केले. प्रसंगी आंदोलन, उपोषण करत लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. ग्रामपंचायत निवडणुकीत मनसेचे उमेदवार निवडून आणत पक्ष संघटना वाढीसाठी त्यांनी भर दिला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, मोफत आरोग्य शिबिर, दहीहंडी उत्सव, रक्तदान शिबिर, क्रिकेट स्पर्धा, सार्वजनिक ठिकाणी सोलर लाईट बसविणे, भजन स्पर्धा, महिलांना व्यवसाय प्रशिक्षण आदींसह सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा क्षेत्रात विविध उपक्रम राबविले. मनसे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विविध उपक्रम राबविले आहेत. राजकारणात व्यक्तिगत कोणावर टीका न करता आपण कृतीतून समाजकार्य करतो, आपण बोलतो कमी मात्र काम करतो, अशा त्यांच्या प्रतिक्रिया नेहमीच ऐकायला मिळतात. पक्षाने दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत गावोगावी मनसैनिक वाढवून शाखा निर्माण केल्या जात आहेत. जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी जनतेच्या समस्या अभ्यासू वृत्तीने प्रसंगी आक्रमक होत ते प्रशासनासमोर मांडत आहेत. तसेच आज तागायत 21 वेळा रक्तदान करून रक्तदाता पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. तसेच कोकणसाद लाईव्हचा स्मार्ट लीडर पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झाला आहे. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावाने तालुक्यात त्यांचा मित्रवर्ग व जनसंपर्क मोठा आहे. आज होणाऱ्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो हीच श्री रामेश्वर चरणी प्रार्थना. त्यांच्या हातून असेच समाजसेवा घडत राहो हीच सदिच्छा.